एकही झाड त्या 8 वर्षातलं आलेलं नाही.
वृक्ष जगले पाहिजेत. त्या 36 कोटीतून 36 झाडं सुद्धा जगले नाहीत.
8 वर्षापासून या ठिकाणी वृक्ष लागवड केली जाते.
खरं तर 420चा गुन्हा दाखल करायला पाहिजे. हे झाडं जे आहेत ते एक छोट्या बाळाप्रमाणे आहेत, त्यांच्यावर 420चा गुन्हा दाखल करायला पाहिजे.
एकही झाड त्या 8 वर्षातलं आलेलं नाही.
संबंधित प्रशासनाकडून होते हे फसवणूक. फक्त बॅनर पोस्टर जवळपास 20 ते 25 फुटावर माझे झाडं गेलेले आहेत.
कागदोपत्री हे सगळा खेळ चालू आहे. एकही झाड त्या 8 वर्षातलं आलेलं नाही.
5 जून हा दिवस सबंध भारतामध्ये जागतिक पर्यावरण दिन म्हणून मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. त्याच अनुषंगाने लातूरच्या सामाजिक वनीकरण विभागानं सुद्धा जिल्ह्यामध्ये ठिकठिकाणी वृक्षारोपण केलं. सध्या मी आहे जळकोटच्या बसस्थानक परिसरामध्ये. या ठिकाणी लातूरच्या सामाजिक वनीकरण विभागाकडून देखील वृक्षारोपण करण्यात आलं आहे. मात्र ज्या ठिकाणी त्यांनी वृक्षारोपण केलं आहे त्या ठिकाणी गेल्या 4 वर्षापासून ते सतत त्याच ठिकाणी वृक्षारोपण करत आहेत. आपण त्या ठिकाणचं दृश्य पाहूया की त्यांनी कुठं वृक्षारोपण केलं आहे, त्या ठिकाणचे मागचे 4 वर्षाचे झाडं तिथं आहेत का, खड्डे कुठं खणलेत, आपण ते पाहू. तर ह्या ठिकाणी आपण पाहू शकता की काल या ठिकाणी जळकोट तालुक्याचे तहसीलदार असतील, अहमदपूर सामाजिक वनीकरण विभागाचे अधिकारी असतील, या सर्वांनी मिळून या बसस्थानक परिसरामध्ये वृक्षारोपण केलेलं आहे. आपण पाहू शकता की या ठिकाणी मागच्या वर्षी सुद्धा याच ठिकाणी वृक्षारोपण करण्यात आलं होतं. या ठिकाणी मागच्या वर्षीचे खड्डे दिसू शकतात. लावलेली झाडं एक सुद्धा जगले नाहीत. ही पूर्ण परिसर एकही झाड नाही. आपण हे बघा, हा झाड पाहू शकता की नुकतंच काल वृक्षारोपण करण्यात आलेलं आहे. हे झाड सध्या सुकत आहे. या ठिकाणी कुठलीच कसलीच पाण्याची व्यवस्था नाही. फक्त वृक्षारोपण करणे, फोटो काढणे आणि प्रशासनाला वृक्षारोपण केलं असल्याचं दाखवणे आणि लाखो रुपये लाटणे, असाच काहीसा प्रकार गेल्या 4 वर्षापासून सबंध लातूर जिल्ह्यामध्ये होताना आपल्याला दिसतोय. हे खड्डे जे आपण पाहिलं ते हा जो खड्डा आहे मागच्या वर्षी वृक्षारोपण केलेला आहे. हा जो खड्डा आहे त्याच्या पहिल्या वर्षी केलेला आहे. हा जो खड्डा आहे त्याच्या पाठीमागच्या वर्षी केलेला आहे. म्हणजे सतत गेल्या 5 वर्षापासून याच ठिकाणी वृक्षारोपण केलं जाते आणि या ठिकाणी कुठलीच पाण्याची व्यवस्था नाही. हे बसस्थानकाचा परिसर आहे. माझ्या इकडल्या साईडला मी दाखवू शकतो, या ठिकाणी बसस्थानक आहे. आपण विचारूया बसस्थानकातील कर्मचाऱ्याला की या ठिकाणचे झाडं लावल्यानंतर ही झाडं जगवते कोण? त्या ठिकाणी जळकोट बसस्थानकाचे वाहतूक नियंत्रक आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. आपलं नाव काय, आपलं पद काय, आपण किती वर्षापासून येत आहात?
माझं नाव अशोक पंढरीनाथ चिखलीकर.
अलीकडे.
अशोक पंढरीनाथ चिखलीकर आहे माझं नाव. मी वाहतूक नियंत्रक आहे इथं. 3 वर्षापासून इथं आहे मी.
बर, ही जी काल वृक्षारोपण करण्यात आलेलं आहे हे कुणाकडून करण्यात आले?
2-3 वर्ष झाली. काल 5 जून होतं ना, ते पर्यावरण दिनानिमित्त वृक्षारोपणासाठी माननीय तहसीलदार साहेब व CO साहेब आले होते व फॉरेस्ट डिपार्टमेंटचे अधिकारी पण आले होते. त्यांच्यामार्फत काल वृक्षारोपण करण्यात आलेले.
मागच्या वर्षी देखील याच ठिकाणी वृक्षारोपण करण्यात आलं होतं.
पंचायत मार्फत केले होतं.
ती झाडं का जगली नाही?
ते पाणी नसल्यामुळे पाणी अभावी झाडं हे झालेत.
बसस्थानकात पाण्याची व्यवस्था नाही.
पाण्याची सध्या तरी व्यवस्था नाही. मी पंचायतला वारंवार पत्रव्यवहार केलेला आहे. काल पण तहसीलदार साहेबांना पण पाण्याबद्दल मी सांगितले. त्यांनी शिवसाहेबांना लवकरच पाण्याची काहीतरी व्यवस्था करा म्हणून सांगितलेलं आहे.
आता त्यांनी झाडं लावून गेले, ते जगवायचे कोणी?
देतो म्हणून म्हणले ते शिवसाहेब काहीतरी व्यवस्था करू म्हणून काल सांगितलेले. अजून तर काही कालच झालेलं आहे.
आपण पाहू शकता की निश्चितच या ठिकाणी पाण्याची व्यवस्था नाही. हे कर्मचारी गेले 3 वर्षापासून या ठिकाणी आहेत. ते सांगतात की 3 वर्षापासून याच ठिकाणी वृक्षारोपण केलं जात आहे, मात्र या ठिकाणी पाण्याची व्यवस्था नसल्यानं पावसाळ्यामध्ये ती वृक्ष राहतात आणि उन्हाळा पडला की ते वृक्ष वाळून जातात आणि परत त्याच ठिकाणी वृक्षारोपण केलं जाते. स्थानिक नागरिक आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत की या ठिकाणचं खरं वृक्षारोपणाचं वास्तव काय. काय सांगाल सर, आपलं नाव काय, आपण कुठले?
मी प्रॉपर जळकोटचा आहे आणि माझं नाव मुक्रम बंडे आहे. आणि काल इथं जे वृक्षारोपण झालेलं आहे हे फक्त देखावा आहे. याच्यापूर्वी शासनातर्फे 36 कोटी झाडं लावण्यात आले होते. त्या 36 कोटीतून 36 झाडंसुद्धा जगले नाहीत. मग पलीकडे गेल्या वर्षी शतकोटी 100 कोटी झाडं लावण्यात आले. 100 कोटीपैकी एकसुद्धा झाड जगलेलं नाही आणि जगलेलं असेल तर त्यांनी मला दाखवावं, मी म्हणाल ते दंड द्यायला तयार. पण हे फक्त हे देखावा आहे. माझं तर असं म्हणणं आहे, हे असं देखावा करून झाड लावून निघून जाणाऱ्यावर खरं तर 420चा गुन्हा दाखल करायला पाहिजे. हे अनाथ बाळाप्रमाणे हे काही झाड जे आहे ते हे झाड जे आहे ते एक छोट्या बाळाप्रमाणे आहेत. याचं संगोपन व्हायला पाहिजे. ह्याला पाणी वेळच्या वेळेला पाणी टाकलं पाहिजे, याची निगा राखली पाहिजे, तरच हे झाडं वाढतात. परंतु फक्त हे शतकोटी, 100 कोटी, 50 कोटी हे वल्गना होतात फक्त.
या ठिकाणी किती वर्षापासून वृक्षारोपण केलं जातं?
मी तर जवळपास सलग कमीत कमी 5-6 वर्षापासून याच ठिकाणावर झाड लावतात आणि इथंच झाडं वाळून जातात. हे जर झाडं वाळून जायना गेले लावलेले तर आपल्या 100% काय म्हणाल ते आपण गुन्हेगारी देणार. आणि शासनाने जर खरीच दखल घ्यायचं असेल तर हे सामाजिक वनीकरणातर्फे ज्या ज्या अधिकाऱ्यांनी हे झाड लावले, हे जर झाडं वाळले तर महाराष्ट्र शासनाची एक फसवणूक होलेली आहे म्हणून त्यांच्यावर 420चा गुन्हा दाखल करायला पाहिजे, माझं असं स्पष्ट मत आहे सर.
हे फसवणूक कोणाकडून होते?
प्रशासनाकडून, संबंधित प्रशासनाकडून होते हे फसवणूक. त्यांना जपणच होत नसेल तर लावावं कशाला? फक्त बॅनर, पोस्टर, आपलं कुठेतरी ऑफिसतर्फे काम केलं असं दाखवायसाठी हे वृक्षारोपण होतंय. पण हे ॲक्च्युअल ह्याची गरज आहे. ते एकदम हे ते निकडीचा विषय आहे वृक्षारोपण. वृक्ष लावले पाहिजे, वृक्ष जगले पाहिजेत. आता आम्ही सुद्धा काही वृक्ष लावलेले आहेत जळकोटमध्ये. प्रॉपर चला मी दाखवतो, जवळपास 20 ते 25 फुटावर माझे झाडं गेलेले आहेत.
याची जबाबदारी कोणतरी घ्यायला पाहिजे.
याची जबाबदारी आता संबंधित प्रशासन, वनीकरण जे आहे किंवा हे महामंडळ जे आहे, एखादा माणूस किंवा एक सामाजिक काम करणारा माणूस किंवा त्यांच्या प्रशासनातर्फे एखादी कर्मचारी ह्याच्यावर नेमून जर केलं तर 100% ग्रीन जळकोट, ग्रीन बसस्थानक व्हायला काही उशीर लागणार नाही.
अजून काही आपल्यासोबत स्थानिक नागरिक आहेत, आपण त्यांच्या भावना जाणून घेणार आहोत. काय सांगाल, आपलं नाव काय?
संग्राम कदम, जळकोट.
काय भावना आहेत या?
नाही, वृक्षारोपण केल्यानंतर त्याचं संगोपन झालं पाहिजे, त्याला पाण्याची व्यवस्था केली पाहिजे आणि ते पाण्याची व्यवस्था झाली तर ते झाड जगणार आहे. आणि झाडं लावण्याचं महत्त्व एवढं आहे की जमिनीची धूप थांबते, पर्यावरणाचा समतोल राहतो. याच्यासाठी हा म्हणजे वृक्षारोपण केलं जातं. मात्र त्याचं उद्दिष्ट दुसरंच राहिलं. यांनी फक्त वृक्षारोपण करून बाजूला होतात आणि त्याची व्यवस्था कोणीही करत नाही, पाण्याची व्यवस्था करत नाहीत, त्याच्यामुळे त्याचा काही उपयोग होत नाही.
हे 3-3 वर्षाखालचे खड्डे दिसतात इथं, मग याच ठिकाणी पाण्याची व्यवस्था नाही तर मग इथंच का वृक्षारोपण केलं जाते?
इकडं बाजूला आहे, कोणी लक्ष देत नाही. वृक्षारोपण करून बाजूला होऊन निघून जायचं, फोटो सेशन करून.
या ठिकाणी काही मोठमोठे वृक्ष तोडलेले दिसतात, मग या ठिकाणी पूर्वी वृक्ष होते का?
पूर्वी वृक्ष होते, पण ते काही कारणास्तव तोडले असतील, तो भाग त्यांचा असेल. परंतु हे जे वृक्षारोपण केलं जातं त्याचं संगोपन करणं गरजेचं आहे.
एक नागरिक म्हणून तुमची काय भावना आहे की ह्याची चौकशी व्हायला पाहिजे, हा भ्रष्टाचार आहे का काय आहे, याच्याकडे कसं पाहताय तुम्ही?
माझं म्हणणं असं आहे की सामाजिक वनीकरण विभाग जो आहे ते फक्त कागदोपत्री हे सगळा खेळ चालू आहे. त्यांचे कुठलेही झाडं जगलेले त्यांनी दाखवावं आणि हे सगळं म्हणजे त्यांची चौकशी झाली पाहिजे. माझं तर म्हणणं आहे 8 वर्षापासूनची यांची चौकशी झाली पाहिजे. 8 वर्षापासून या ठिकाणी वृक्ष लागवड केली जाते, मात्र एकही झाड त्या 8 वर्षातलं आलेलं नाही.
नागरिक सांगतात त्याप्रमाणे या ठिकाणी पाण्याची व्यवस्थाच नाही, तर सामाजिक वनीकरण विभाग गेल्या 8 वर्षापासून या ठिकाणी वृक्षारोपण करतेच का, असा प्रश्न सर्वसामान्य माणसाला पडला आहे. Rajendra Dhulshatte, RRD news Marathi, Jalkot, Latur.